सामुदायिक विरुद्ध गल्लीद्रु सामुदायिक विरुद्ध गल्लीद्रु शांतीत घ्यायचं त्यांच्या खालची माती सरकली म्हणून हे असले फालतू धंदे गांधी शेकून घालण्याचे हे धंदे चाललेले त्यामुळे त्यामुळे आता आपला विजय नक्की हे त्यांनी ठरवून टाकले त्यांच्याही मनात जमलेलं हे त्यामुळे आंदोलन त्यांना सहकार्य करा कोणी या ठिकाणी कायदा हातात घेणार नाही मला वचन का या ठिकाणी सगळ्यांनी वचन वचन

विनाकारण गर्दी करू नका कोणी पाहिलं असेल की मध्ये दिलीप बाबू पाटील आहेत त्याचप्रमाणे आमचे रमेश पाटील आहेत आणि ते माळी आणि एनडी रवींद्र भिलाजी आणि मनोज पाटील पथरा या सर्वांवरती अर्ध्या अर्ध्याने प्राणघातक हल्ला केलाय त्या सगळ्यांनी फिर्याद दिली आहे फिर्यादीमध्ये त्यांनी त्यांची नावं दिल्यानंतर सुद्धा अजून पोलिसांची फक्त कारवाई होते आपण पाहिलं असेल बाहेर लोक किती उद्दिग्नपणे आपल्या प्रतिक्रिया देत आहेत की असा जर प्रकार चालू राहिला तर उद्याची निवडणूक ही शांततापूर्व न होता तिथे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि पोलिस प्रशासनाने याची दखल घेऊन जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे गुन्हा दाखल झालेला आहे का आता आता रमेश आबाची स्टेटमेंट झाली आहे आणखी दोन जण जे दे आहेत त्यांच्या बाबतीत स्टेटमेंट द्यायची बाकी आहे रमेशाबा घटना नेमकी काय घडलेली मी आज प्रयास प्रसाद लीलाधर तायडे या अपक्ष उमेदवाराचा प्रतिनिधी असल्या कारणाने गावागावामध्ये जाऊन उद्याच्या निवडणुकीसंदर्भात पूर्वतयारी फेरी मारत असताना दहा वाजता पथराडून माझ्या नातेवाईकांकडे गेलो आणि साडे दहा वाजता ती तिथून निघालो मला वाटतं गुलाबराव पाटलांनी पूर्वनियोजित हा माझ्यावर मला जिवे मारण्याचा कट रचलेला होता मी पथराळहून निघाल्याबरोबर अर्धा एक किलोमीटरवर माझ्या गाडीच्या पुढे एक गाडी क्रॉस झाली आणि ती हळूहळू पुढे चालायला लागली पारदी गावाच्या जवळ जो पूल आहे तिथे ती थांबली आणि त्याच्यानंतर थोड्या टायमाने सुरू झाली आणि पुढे गेली जेव्हा ते बारदी रेल्वे फाटकजवळ गाडी आली तेव्हा तिथे दीडशे ते, ते दोनशे लोकांचा मॉप तिथे होता त्या मॉपने मला गाडी माझी अडवली आणि मला काच खाली करायला सांगितला काच खाली केल्यावर के तू शिविगाड करून रामखोरा तू कसं काय फिरतोय अशा प्रकारची शिविगाड केली तोपर्यंत मला गाडीच्या बाहेर ओढण्याचा प्रयत्न झाला तेव्हा अजून तोंड बांधलेले चार पाच जण आले आणि त्यांनी सांगितलं गुलाब रघुनाथ पाटील व प्रताप गुलाबराव पाटील गुलाब भाऊने आणि प्रताप भाऊने या रमेश माणिक पाटील याला जिवंत सोडायचा नाही मारून टाकायचा आहे आणि हा कोणत्याही हालतमध्ये जिवंत राहिला नाही पाहिजे याने आपल्या भाऊवर खूप मोठी टीका केलेली आहे अशा प्रकारचा आपल्याला आदेश आहे माझ्या ड्रायव्हराच्या लक्षामध्ये ही गोष्ट आल्याने त्याने प्रसंग सावध होऊन ती गाडी जोरात चालवण्याचा काढण्याचा प्रयत्न केला तोपर्यंत एकाने माझ्या खिशातनं पाच हजार रुपये काढून घेतले आज माझ्या सुदैवाने रेल्वे फाटक उघडं होतं नाही आज रमेश मानिक पाटील हा बाद झाला असता मारून टाकला असता समोरच्याने गुलाबराव पाटलांनी मागच्या वेळेस सुद्धा जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या वेळेस अशाच प्रकारचा प्रतापच्या विरोधात मी अशाच प्रकारचा माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता झाला होता दोन्ही गाड्या माझ्या फुडल्या होत्या मागच्या वेळेस सुद्धा परंतु पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळेस दबाव आणून त्यांनी गुन्हा दाखल केलेला नव्हता आज आम्ही पोलिसांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे गुलाबराव पाटील आणि प्रताप गुलाबराव पाटील यांच्या सांगण्यावरून मला जिवे मारण्याचा प्रयत्न अयशस्वी प्रयत्न झालेला आहे थेट मंत्री महोदयांवर तुम्ही आरोप करतायत तुम्हाला खात्री का या आरोपांची हा गुलाबराव पाटलांनी माझ्या मुलावर वेळोवेळी माझ्या एका लहान मुलावर यापूर्वी सुद्धा विनयभंगासारखा खोटा गुन्हा दाखल करण्या केलेला होता आणि त्याच्यामध्ये पोलिसांना काहीही निष्पन्न झालं दा नाही आणि हा खोटा गुन्हा दाखल केला होता असं सिद्ध झालेलं आहे आज मी याद्वारे हे सांगू इच्छितो <coughs> की मागच्या सहा महिन्यापूर्वी सुद्धा माझ्या लहान मुलावर गोळीबार झालेला होता आणि त्या गोळीबारामध्ये मी तिथे असल्याकारणाने माझा मुलगा वाचला होता पण मी त्यावेळेस सुद्धा आपण नाही गुन्हा दाखल करायचा म्हणून गुलाबराव पाटलाच्या विरोधात व गुलाबराव पाटलाच्या विरोधात पोऱ्याच्या विरोधात त्यावेळेस सुद्धा मी गुन्हा दाखल केला नाही होता याच्या पुढे मी किंवा माझे दोघं मुलं यांच्यावर जर काही पान घात घातला झाला किंवा काही जीवे मारण्याचा प्रयत्न झाला तर मी आज आपल्या मीडिया समोर सांगतोय त्याला गुलाब रघुनाथ पाटील प्रताप गुलाब पाटील विक्रम गुलाब पाटील हेच जबाबदार राहतील त्यांच्याकडे दहा दहा लोक पोलीस पिस्तौल आणि मशीन वाले असताना सुद्धा त्यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी दोघं म्हणजे गुलाबराव पाटलांनी आणि प्रताप गुलाबराव पाटील यांनी पिस्तोल घेतलेलं आहे माझ्या परिवारावर येणाऱ्या काळामध्ये जर काही नुकसान माझ्या परिवारावर काही धोका झाला काही अॅक्सिडेंट झाला तर मी या मीडियामार्फत साहेब तुम्हाला सांगून देतोय की कळत ना कळत माझा काहीही कोणत्याही प्रकारे कोणत्या माझ्या परिवारातला कोणाचाही मृत्यू झाला तर त्याची चौकशी केल्याशिवाय माझं संस्कार भी करायचा नाही त्याला गुलाब रघुनाथ पाटील हाच जबाबदार राहील कारण गुलाबराव रघुनाथ पाटील याला वाटतंय की रमेश माणिक पाटील हा आपल्या राजकारणामध्ये त्रासदायक ठरतोय आणि उद्याच्या दिवशी जनता त्यांना त्यांची जागा दाखवत असल्याकारणाने त्यांची पायाखाडची वाढू सरकलेली आहे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे तुम्हाला काही आश्वासन दिलंय का आरोपींना वगैरे अटक वगैरे काय काही पुढची कार्य आता पोलिसांचं काम आहे त्यांनी ते दाखल केलंय तर त्यांना अटक केलीच पाहिजे पोलिसांबद्दल फार आम्हाला आशा नाही आहे त्याचं कारण असं आहे की एकशे चौवेचाळीस ची कलम पोलिसांनी लावलेली असताना एका व्यक्तीवर एका जबाबदार पदाधिकाऱ्यावर चारशे ते पाचशे लोक येऊन हमला करतात दिलीप बापू दिलीप पाटील माडी समाजाचे यांच्या घरावर आमला होतो त्यांच्या हेमराज पाटील माडी समाजाचे यांच्या घरावर हमला होतो रवींद्र बिलाजी पाटील यांना रस्त्यात आणून मारलं जातं धनराज मारलं जातं हे बिहार पेक्षा या गुलाबराव पाटलांनी वाईट परिस्थिती या जळगाव जिल्ह्याची करून टाकलेली आहे आणि याची दखल निश्चितच जनता घेणार आहे आपल्या मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणात मॉब जमतोय आणि मारामाऱ्या ठोकाडोकी थो होत आहेत गाळ्या फुटत आहेत काय वाटतं तुम्हाला राजकीय षडयंत्र हे विरोधकाच्या बाबतीत काय सांगता येईल ज्याच्यामध्ये आमच्या विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यांना विजयाची खात्री राहिलेली नाही आणि म्हणून उद्याची निवडणूक ही गुंडगिरी दादागिरी करून हातात घ्यायची दहशत निर्माण करायची आणि त्या ठिकाणी आपण जिंकून यायचं अशा पद्धतीचा प्लॅन त्यांनी केलेला होता एकामागे एक घटना जवळपास एक तासाच्या मध्येच घडलेल्या आहेत सुरुवातीला रमेश आबांना आडवण्यात आलं त्यांच्या गाडी फोडण्यात आली दिलीप बापू आमचे जे सहकारी आहेत पाळदीचे हेमंत पाटील आहेत त्यांच्या घरावरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला नंतर आमचे सहकारी जे आहेत रवींद्र भिलाजी पाटील धनराज माळी सर मनोज पाटील दिलीप अण्णा धनगर या सगळ्यांना एका ठिकाणी गाडी आडवी आडवी करून त्यांना मारटोक करण्यात आली आणि त्या ठिकाणी त्यांना रस्त्याच्या बाजूला फेकण्यात आलं इतकी निर्दयी घटना म्हणजे अत्यंत क्रूर अशी दादागिरी त्या ठिकाणी करण्याचा था प्रयत्न झाला हे शंभर टक्के षडयंत्र आहे आणि उद्याची निवडणूक ही दादागिरी करून गुंडगिरी करून आपल्याला जिंकायची आहे अशा पद्धतीचा हा प्लॅन होता याच्यामध्ये पोलीस खातंसुद्धा जे आहे ते व्यवस्थितपणानं लक्ष देत नाही त्यांना जवळपास दो दोन तासापासून सांगण्यात येत आहे की आपण ताबडतोबीनं कारवाई करा गुन्हेगारांना अटक करा परंतु ती कार्यवाही होत नाही आहे कृती होत नाही आणि म्हणून तमाम जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी या घटनेचा निषेध केला जातो आहे